ओके. नमस्कार, सकाळमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आणि वाल्मिक कराडच्या विरोधामध्ये आणि एकूणच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जवळपास 1400 ते 1500 पानांचं चार्जशीट जे आहे ते CID आणि SITने संयुक्तरित्या आज केस कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे. आणि या चार्जशीटमध्ये अर्थात आरोपपत्रामध्ये नेमके काय काय मुद्दे आहेत यावरती आपण दुपारी बोललो होतो, पण मात्र आता हे मुद्दे सविस्तरपणे समोर आलेले आहेत. त्यामुळे वाल्मिक कराडच्या विरोधामध्ये SIT कडे आणि CID कडे नेमके काय पुरावे आहेत याबद्दल आपण बोलणार आहोत. 9 डिसेंबरला मस्साजोगचे बीड जिल्ह्यामध्ये असणारे छोटंसं गाव, तर इथले सरपंच असलेले santosh deshmukh यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि या हत्येनंतर मग वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या उलगडायला सुरुवात झाली. त्या गावामध्ये असणारे आवादा या पवनचक्कीच्या कंपनीकडे वाल्मिक कराड आणि काही लोक हे खंडणी मागत होते. त्या खंडणीच्या आड खरं तर म्हणजे त्या गोष्टीला विरोध होता संतोष देशमुखांचा आणि त्या सगळ्या वादामधनं संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे असं या चार्जशीटमध्ये म्हटलेलं आहे. लक्षात घ्या, 6 तारखेला तो वाद झाला होता आवादा कंपनीकडे, 7 आणि 8 तारखेला प्लॅनिंग झालं आणि 9 तारखेला संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या झाली. चार्जशीटमध्ये फार महत्त्वाचे मुद्दे नमूद करण्यात आलेले आहेत आणि विशेषतः काही पुरावे जे आहेत तर ते सुद्धा सांगण्यात आलेले आहेत आणि ते विस्तृतपणे मी तुम्हाला या लाईव्हमध्ये सांगणार आहे. त्याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील, तुमचे काही मुद्दे असतील तर ते सुद्धा मला ऐकायला आवडतील, त्याचीही उत्तरं देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. अनेक पुरावे जे आहेत ते आता मांडलेले आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बाकी काहीही जरी असला तरी न्यायालयामध्ये मात्र पुराव्यांशिवाय बोलता येत नाही आणि जर तुमच्याकडे पुरावे नसतील तर मात्र ते दिल्याशिवाय तुम्हाला न्याय मिळू शकत नाही. त्यामुळे CID आणि SIT कडे नेमके काय पुरावे आहेत हा प्रश्न त्यांना वारंवार विचारला जात होता. मात्र अखेर 80 दिवसांनी त्यांनी आरोपपत्र दाखल केलेलं आहे कोर्टामध्ये आणि अनेक पुरावे जे आहेत ते दिलेले आहेत. त्यामुळे वाल्मिक कराड हा नंबर 1 चा आरोपी झालेला आहे आणि उरलेल्या आरोपींचे सुद्धा आता क्रम जे आहेत ते ठरलेले आहेत. नेमकं या चार्जशीटमध्ये काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. कशा पद्धतीने पोलिसांनी वाल्मिक कराड आणि त्याच्या सहकाऱ्यांवरती या इतर आरोपींवरती आरोप ठेवलेले आहेत याबद्दल सुद्धा आपण बोलणार आहोत. आपण लक्षात घेऊया, खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या असे 3 गुन्हे होते या प्रकरणामध्ये. आता पोलिसांनी या गुन्ह्यांचा परस्पर संबंध आहे असं नमूद केलेलं आहे आणि तीनही गुन्हे वेगवेगळे आरोपपत्र दाखल करण्याऐवजी आता एकच आरोपपत्र जे आहे ते दाखल करण्यात आलेलं आहे केज कोर्टामध्ये. आता 6 तारखेला सुदर्शन घुले आणि संतोष देशमुख यांच्यामध्ये वाद झालेला होता आणि 9 तारखेला संतोष देशमुखांचं अपहरण करून त्यांना अत्यंत निर्घृणपणे मारहाण करून त्यांचा खून करण्यात आलेला आहे. उरलेल्या मधल्या ज्या तारखा आहेत 7 तारीख आणि 8 तारीख यामध्ये नेमकं काय घडलेलं आहे हे अत्यंत महत्वाचं आहे आणि तेच या सगळ्या आरोपपत्रामध्ये दिलेलं आहे. आरोपींचा क्रम मी तुम्हाला सांगते आणि त्यानंतर आपण या सगळ्या मुद्द्याकडे जाऊया. वाल्मिक कराड या प्रकरणामधला नंबर 1 चा आरोपी आहे असं CID ने म्हटलेलं आहे. वाल्मिक कराड याच्या म्हणण्यानुसार, याच्या चिथावणीनुसारच सुदर्शन घुले आणि इतर आरोपींनी हा गुन्हा केलेला आहे. त्यामुळे वाल्मिक कराडचा थेट संबंध नाही असं जे म्हटलं जात होतं त्याला आता कुठेतरी नकार देऊन सीआयडीने पुष्टी दिलेली आहे की हा जो सगळा प्रकार घडलेला आहे याच्याशी वाल्मिक कराडचा संबंध आहे. तो फक्त खंडणी प्रकरणातला आरोपी नाही तर खून प्रकरणामधला सुद्धा आरोपी आहे. मकोकाचा गुन्हा जो आहे तो या सगळ्यांवरती दाखल झालेला आहे. नंबर 1 ला नाव आहे वाल्मिक कराड, नंबर 2 ला नाव येतंय विष्णू चाटे, आरोपी विष्णू चाटे. 3 नंबरला नाव आहे आरोपी सुदर्शन घुले. सुदर्शन घुलेनी खरं तर santosh deshmukh यांना सर्वाधिक मारहाण केली होती आणि walmik karad आणि विष्णू चाटे नंतर 3 नंबरचा जर या टोळीचा म्होरक्या कोणी असेल तर ती व्यक्ती आहे सुदर्शन घुले. त्याच्या खालोखाल नाव येतं प्रतीक घुले, त्याच्या खालोखाल नाव आहे सुधीर सांगळे, पुढचा आहे आरोपी महेश केदार, त्याच्या पुढचा आहे आरोपी जयराम साठे आणि पुढचा आरोपी आहे कृष्णा आंधळे. कृष्णा आंधळे अजून या प्रकरणामध्ये मिळालेला नाहीये. कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे आणि अशा पद्धतीचा क्रम जो आहे तो आता सीआयडीने ठेवलेला आहे या आरोपपत्रामध्ये. आता आपण थोडंसं पुढच्या मुद्द्याकडे जाऊया. तो मुद्दा सुद्धा तितकाच महत्वाचा आहे आणि तो मुद्दा किंवा त्यामध्ये नेमकं काय मांडलेलं आहे, कुठल्या कुठल्या प्रकारचा पुरावा त्यांच्याकडे आहे, तर याच्यामध्ये बरेच पुरावे खरं तर नमूद करण्यात आलेले आहेत. जवळपास एकूण 66 पुरावे जे आहेत ते मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र स्कॉर्पिओ गाडीमध्ये, ज्या गाडीमध्ये santosh deshmukh यांचं अपहरण झालेलं आहे, तर त्या गाडीमध्ये त्यांची स्वतःची जी गाडी आहे तर त्याच्यामध्ये नेमकं काय काय सापडलं हे जाणून घेणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे की आरोपीने गुन्हा करण्यासाठी जी वापरलेली गाडी होती, जी सुदर्शन घुलेची होती, MH 23 Z 9333 असं त्या गाडीचा नंबर होता. काळ्या रंगाची स्कॉर्पिओ होती जी सीसीटीव्ही मध्ये सुद्धा कैद झालेली होती आणि उमरी फाट्यावरनं खरं तर माझ्या माहितीप्रमाणे 9 डिसेंबरला santosh deshmukh जे आहेत तर त्यांना या आरोपींनी ताब्यात घेतलेलं होतं. त्यांना santosh deshmukh यांचं अपहरण केलेलं होतं आणि तिथून त्यांची टाटा इंडिगो गाडी अडवण्यात आली आणि त्यानंतर काळ्या रंगाची जी सुदर्शन घुलेची स्कॉर्पिओ होती जी सीसीटीव्ही मध्ये दिसून आली त्यामध्ये त्यांना शिफ्ट करण्यात आलं. पुढे त्यांना मारहाण करण्यात आली. जवळपास 3:22 ला झालेलं अपहरण आणि 6:30 वाजेपर्यंत ही मारहाण झाली. अत्यंत निर्घृणपणे ही मारहाण करण्यात आली. आता या काळ्या स्कॉर्पिओमध्ये नेमकं काय काय सापडलेलं आहे तर या गाडीतील ड्रायव्हर सीट कव्हरवर लालसर रंगाचे रक्ताचे डाग असलेल्या सीट कव्हरचा काळ्या रंगाचा तुकडा सापडलेला आहे. त्यानंतर आरोपीने गुन्हा करण्यासाठी वापरलेल्या गाडीतील ड्रायव्हरच्या डाव्या सीटच्या सीट कव्हरवर जो तुकडा आहे तर तो पाठीमागच्या बाजूला सुद्धा सापडलेला आहे. या व्यतिरिक्त सीटमधील मोकळ्या जागेत पडलेल्या रक्ताचा नमुना तो सुद्धा मिळालेला आहे. इतकंच नाही तर दैठण गावाकडे जाणाऱ्या डांबरी रस्त्यालगत सदर गुन्ह्यातील अपहृत म्हणजे ज्यांचं अपहरण झालं ते santosh deshmukh हे उतरण्या स्थितीत पडलेल्या ठिकाणच्या मातीचा नमुना सुद्धा घेतलेला आहे. त्यामध्ये रक्तमिश्रित मातीचा नमुना जो आहे तो मिळालेला आहे. या व्यतिरिक्त त्यांच्या कपड्यांवरती छोटे छोटे रक्ताचे डाग मिळालेले आहेत तर ते सुद्धा आता पोलिसांना मिळालेले आहेत. या व्यतिरिक्त मयत santosh deshmukh यांचे पीएम नंतरचे जे कपडे आहेत, पोस्टमार्टम नंतरचे जे कपडे आहेत ते सुद्धा मिळालेले आहेत. त्यातल्या कपड्यांवरती सुद्धा रक्ताचे डाग आहेत. लाल रंगाचा चामडी बेल्ट आहे, त्यावरती रक्ताचे डाग आहेत. या व्यतिरिक्त त्यांच्या अंगावरचे जे शर्ट पॅन्ट आहेत तर ते थोडेसे घासलेले आहेत, मारहाणीने फाटलेले आहेत आणि तिथे सुद्धा रक्ताचा डाग दिसून आलेला आहे. हे सुद्धा पोलिसांनी नमूद केलेलं आहे. या व्यतिरिक्त आरोपींचे कपडे सुद्धा त्यावेळेस ते पोलिसांनी जप्त केलेले आहेत. याशिवाय प्लास्टिकच्या बरणीमध्ये 10 ते 12 डांबरी रोडवरचे कुदळीने उकरून काढलेले वेगवेगळ्या आकाराचे रक्तमिश्रित खडे जे आहेत तर ते सुद्धा पोलिसांनी मिळालेले आहेत. घटनास्थळावरनं ते मिळवलेले आहेत. या व्यतिरिक्त सपाटा कपडावरनं तयार झालेली व जुन्या बाजूची बाही तुटलेली पांढऱ्या रंगाची जुनी बनियन मिळालेली आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत ना, या आत्ता आपल्याला दिसायला छोट्या वाटतात, पण हे पुरावे जे आहेत ते पुढच्या काळामध्ये फार महत्वाचे ठरणार आहेत. याशिवाय गुन्हा दाखल करण्यासाठी फिर्यादी केज पोलीस स्टेशन येथे आल्यापासून गुन्हा दाखल करेपर्यंत रेकॉर्ड झालेल्या व्हिडिओचं DVR मधलं फुटेज जे आहे तर ते सुद्धा पोलिसांनी मिळालेलं आहे. या आरोपींचे मोबाईल जे आहेत ते मिळालेले आहेत. या व्यतिरिक्त वाल्मिक कराडचे 3 आयफोन आहेत तर त्या तीनही आयफोन मधल्या गोष्टी सुद्धा आता मिळालेल्या आहेत. आणि या सगळ्याचा संबंध नेमका कुठे येतोय हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. या व्यतिरिक्त वाल्मिक कराड याचा गोल्डन कलरचा आयफोन 16 प्रो, याशिवाय फिकट निळ्या रंगाचा आयफोन 13 प्रो, याशिवाय त्याचा गोल्डन कलरचा आयफोन 13 प्रो असे 3 त्याचे आयफोन होते तर ते सुद्धा पोलिसांनी जप्त केलेले आहेत. इतर सुद्धा फुटेज पोलिसांनी मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गुन्हा करण्यापूर्वी आरोपी एका ऑफिसमध्ये गेल्याचं व बाहेर आल्याचं रेकॉर्ड व्हिडिओचं फुटेज सुद्धा मिळालेलं आहे. विष्णू चाटेच्या ऑफिसमधलं हे फुटेज आहे तर ते सुद्धा पोलिसांनी मिळवलेलं आहे. अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या त्यांनी मिळालेल्या आहेत. या व्यतिरिक्त व्हॉइसचे जे नमुने आहेत तर ते सुद्धा पोलिसांनी घेतलेले आहेत. मग ते फक्त वाल्मिक कराडचे असू द्या किंवा सुनील जे आहेत सुनील शिंदे, तर ज्यांनी हे आवादा कंपनीचे कर्मचारी आहेत आणि ज्यांनी यांच्या विरोधामध्ये खंडणीची तक्रार दिली होती तर ते सुद्धा आता पोलिसांनी मिळवलेले आहेत. या व्यतिरिक्त या आरोपपत्रामध्ये अजून काही गोष्टी आहेत की ज्यावरती खरं तर ज्याचा उल्लेख या संपूर्ण आरोपपत्रामध्ये केलेला आहे. मी तुम्हाला हे शेवटचे अगदी 2 पानं आहेत पण ते वाचून दाखवते. अत्यंत महत्वाचं ही सगळी माहिती आहे आणि ते 2 पानांमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आपण जाणून घेऊया. यामध्ये असं म्हटलेलं आहे, आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने मसाजोग तालुका केज जिल्हा बीड इथे पवनचक्कीच्या माध्यमातून वीज निर्मिती करण्याचा प्लांट उभारलेला आहे. या प्लांटची किंमत 350 ते 350 कोटी रुपयाची गुंतवणूक केलेली आहे. 8/10/2024 ते 9/12/2024 या दरम्यान walmik karad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, जयराम चाटे व महेश केदार यांनी कट करून आवादा कंपनीकडनं 2 कोटी रुपयाची खंडणी वसूल करायची व जो कोणी खंडणी मागणीत अडथळा आणेल त्याचा खून करायचा व संपूर्ण परिसरात टोळीची दहशत पसरवायचा प्लॅन केलेला आहे. तर या सगळ्यांनी टोळीची दहशत पसरवायचा प्लॅन केला आणि आवादा कंपनीकडनं 2 कोटी रुपयांची खंडणी घेण्याचा यांचा प्लॅन होता. यामध्ये या सगळ्या आरोपींची नावं आहेत. आता पुढे काय होतं, दिनांक 6/12/2024, 6/12/2024 ज्या दिवशी ही मारहाण झाली होती आणि जिथून या प्रकरणाला खरी सुरुवात झाली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मसाजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांनी आवादा कंपनी मसाजोग येथे walmik karad याने पाठवलेल्या सुदर्शन घुले याच्या टोळीच्या खंडणीच्या मागणीत अडथळा निर्माण करून त्यांना प्लांट बंद करू दिला नाही व खंडणीही मागू दिली नाही. santosh deshmukh यांनी सदर टोळीतील सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे यांना पोलिसांच्या मदतीने हाकलून लावले. जो व्हिडिओ व्हायरल झालेला होता की ज्यामध्ये santosh deshmukh आणि सुदर्शन घुले यांची झटापट होते आणि या तिघांना त्यांनी हाकलून लावलेला आहे, तर हा जो मुद्दा आहे तो त्या दिवशीचा आहे की santosh deshmukh यांनी 6 तारखेला म्हणजे 6 डिसेंबरला या सगळ्यांना हे जेव्हा आवादा कंपनीमध्ये आले खंडणीच्या मागणीसाठी तर त्यावेळी यांना हाकलून लावलं. आता पुढे काय होतं, आता सदर कटानुसार 9/12/2024 रोजी दुपारी 3:22 सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, जयराम चाटे व महेश केदार यांनी सरपंच देशमुख यांना उमरी टोलनाका येथे जात टाटा इंडिगो गाडी, मग पुढे गाडीचा क्रमांक आहे या गाडी आणि पुढच्या गाडीतनं स्कॉर्पिओ मधनं त्यांचं अपहरण केलं. अपहरण करताना आरोपींनी पांढऱ्या रंगाची प्लास्टिकची पाईप, लोखंडी rod, gas pipe, clutch wire व काठीचा वापर केला. आरोपींनी देशमुख यांना चिंचोली टाकळी शिव येथे जाऊन अमानुष मारहाण केली व त्यांचा खून केला. सायंकाळी 6:30 वाजता त्यांचं प्रेत दैठणा फाटा येथे टाकून आरोपी पळून गेले. आरोपींनी गुन्हेगारी टोळी बनवून टोळीची दहशत निर्माण केली. सदर कटाप्रमाणे आरोपींनी केलेले गुन्हे आहेत. 8/10/2024 रोजी आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडचे जमीन अधिकरण अधिकारी शिवाजी थोपटे हे walmik karad याच्या सांगण्यावरून walmik karad यांच्या परळी ऑफिसमध्ये जाऊन भेटले. त्यावेळी विष्णू चाटे हजर होता. वाल्मिक कराडने कंपनी चालू ठेवायची असेल तर 2 कोटी द्या, नाहीतर बीड जिल्ह्यातील आवादा कंपनीची सर्व कामे बंद करा अशी धमकी दिली. 29/11/2024 रोजी walmik karad याने विष्णू चाटे याच्या फोनवरून आवादा कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांना फोन केला. ज्या परिस्थितीत सुदर्शनला सांगितले आहे त्या परिस्थितीत काम करा, काम चालू राखाल तर याद राखा अशी धमकी दिली. त्याच दिवशी सुदर्शन घुले हा आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडच्या कंपनीत गेला व वाल्मिक अण्णांची डिमांड पूर्ण करा आणि वाल्मिक कराडची भेट घ्या, तोपर्यंत काम चालू करू नका अशी धमकी दिली. तुम्ही लक्षात घ्या, 6 तारखेला म्हणजे 6 डिसेंबरला Dhananjay, माफ करा, santosh deshmukh आणि सुदर्शन घुले यांच्यामध्ये santosh deshmukh आणि सुदर्शन घुले आणि त्यांच्या टोळीला आवादा कंपनीकडे खंडणी मागण्यासाठी जेव्हा आले होते तेव्हा त्यांना बाहेर हकलून दिलं. पण त्याची सूत्र कुठे जातात तर 29 तारखेला जातात. 29 तारखेलाच वाल्मिकांनी सांगितलेलं आहे तशा पद्धतीने करा, अन्यथा कंपनी चालू देणार नाही किंवा तुम्ही बंद करा, अशा पद्धतीची धमकी जी आहे ती सुदर्शनने दिली होती. म्हणजेच खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचं जे कनेक्शन आहे ते इथे एस्टॅब्लिश होतं. प्रकरण नंबर 1 खंडणी प्रकरण. आता पुढे काय होतं, 29/11 रोजी walmik karad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे व कृष्णा आंधळे यांनी विष्णू चाटे याचे केज इथल्या कार्यालयामध्ये मीटिंग घेतली. आता विष्णू चाटे त्यावेळी कोण होता, आता नाही, त्यावेळी कोण होता तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष. तर त्यांनी काय केलं आणि तिथे 2 कोटी खंडणी आवादा कंपनी देत नाही त्यासाठी काय करावं लागेल याची चर्चा केली. म्हणजे 29 तारखेलाच त्यांनी जाऊन धमकी दिली आणि विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये मीटिंग घेतली, काय करावं लागेल याची चर्चा केली आणि त्यावेळी प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे हे कटामध्ये सामील झाले. या ठिकाणी त्या तिघांमध्ये चर्चा झाली, एक कट रचण्यात आला. आता पुढे काय झालं, वारंवार धमकी देऊनही आवादा कंपनीकडनं वाल्मिक कराडला खंडणी न मिळाल्यामुळे 6/12/2024 रोजी म्हणजे साधारण आठवडाभराने सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि सुधीर सांगळे हे कंपनीत गेले. तिथल्या सुरक्षा रक्षकाला मारहाण केली, जातीवाचक शिवीगाळ केली. इथे गुन्हा येतोय ॲट्रॉसिटीचा. ओके, आता त्यानंतर अधिग्रहण अधिकारी शिवाजी थोपटे यांना 2 कोटी रुपये द्या नाहीतर कंपनी बंद करा असं म्हणून शिवीगाळ केली, धक्काबुक्की केली. मग त्या कर्मचाऱ्याने सरपंच देशमुखांना फोन केला, ते त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी या सुदर्शन घुले आणि साथीदारांना विनंती केली, कंपनी बंद करू नका, लोकांना रोजगार मिळू द्या. त्यावेळी सुदर्शन घुले यांनी santosh deshmukh यांना खंडणी मागण्यात अडथळा आणला म्हणून santosh deshmukh या सरपंच तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. आता इथे तिसरं प्रकरण एस्टॅब्लिश होतंय. पहिलं प्रकरण आहे खंडणीचं, दुसरं प्रकरण आहे जे 6 तारखेला आवादा कंपनीमध्ये जाऊन सुरक्षा रक्षकाला मारहाण केली तिथे झालेलं ॲट्रॉसिटीचं, आणि तिसरं प्रकरण इथे सुरू होतंय की santosh deshmukh जेव्हा त्यांना समजवायला गेले किंवा यामध्ये मध्यस्थी करायला गेले त्यावेळेस तू मध्ये येऊ नको नाहीतर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली सुदर्शन घुलेने. आता पुढे विष्णू चाटे हा वारंवार santosh deshmukh यास कॉल करून खंडणीचे आड येऊ नको, वाल्मिकांना तुला जीवे सोडणार नाही अशी धमकी देत होता. विष्णू चाटे हा santosh देशमुखांना धमकी देत होता. याबाबत santosh deshmukh यांच्या पत्नी, मुलगी यांनी व Dhananjay Deshmukh त्यांचे भाऊ जे आहेत यांनी सांगितलं होतं. लक्षात घ्या. आता पुढे 7/12/2024 रोजी म्हणजे आता 6 तारखेचं प्रकरण संपलेलं आहे, 6 तारखेला धमकी देऊन झालेली आहे. आता 7 तारखेला यांनी काय केलं, गुन्हा घडलेला आहे 9 तारखेला. 7 तारखेला काय केलं तर सुदर्शन घुले यांनी walmik karad याला कॉल केला. walmik karad याने सुदर्शन घुलेला सांगितलं, जो तो उठेल आणि आपल्या आड येईल तर आपण भिकेला लागू, असंच होत राहिलं तर कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही. आता जो आड येईल त्याला आडवा करावाच लागेल, कामाला लागा, विष्णू चाटेशी बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल.
त्यामुळे आता तिसरं आणि santosh deshmukh म्हणजे santosh deshmukh हत्या प्रकरण जे आहे तर त्यामध्ये सुद्धा आता वाल्मिक कराडचा जो संबंध आहे तो इथे एस्टॅब्लिश होतो की तो म्हणतोय जो तो उठेल आणि आपल्या आड येईल तर आपण भिकेला लागू, असंच राहिलं तर कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही. आता जो आड येईल त्याला आडवा करावाच लागेल, कामाला लागा, विष्णू चाटेशी बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल. आता पुढचा दिवस 8 तारखेला काय झालं तर विष्णू चाटे ज्याच्याकडे जायला सांगितलं होतं वाल्मिक कराडनी, त्या विष्णू चाटेकडे गेले. त्यानंतर विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि गोपनीय साक्षीदार, हा साक्षीदार समोर आलेला नाहीये, मात्र पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये 5 गोपनीय साक्षीदार असल्याचं सांगितलं. तर गोपनीय साक्षीदार हे नांदूर फाट्याजवळील हॉटेल तिरंगा इथे भेटले. याचे सुद्धा फुटेज जे आहेत, सीसीटीव्ही फुटेज जे आहेत ते समोर आलेले आहेत. तर 8 तारखेला विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि गोपनीय साक्षीदार हे नांदूर फाट्याजवळच्या तिरंगा हॉटेलमध्ये भेटले, जिथे हा सगळा कट झाला. तिथे विष्णू चाटे यांनी सुदर्शन घुलेला वाल्मिक कराडचा निरोप दिला. santosh deshmukh आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा, आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर त्याचा काय परिणाम होतात हा संदेश इतरांना जाऊ द्या. म्हणजे santosh deshmukh यांच्या हत्येचा कट जो आहे, एक प्रकारची चिथावणी जी आहे ती वाल्मिकीनी दिलेली आहे सुदर्शन घुलेला, आणि त्याचा जो मेडिएटर होता, त्याचा जो माध्यम होता तो होता विष्णू चाटे. हे घडले 8 तारखेला. आता 9 तारखेला 9/12/2024 रोजी दुपारी 3:22 सुमारास सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, जयराम चाटे व महेश केदार यांनी सरपंच देशमुख यांना उमरी टोलनाका येथे ते जात असलेली टाटा इंडिगो गाडी क्रमांक MH 44 B 3032 ही अडवून MH 44 Z 33 व MH 43 AF 4509 या गाड्यातून त्यांचे अपहरण केले. अपहरण करताना आरोपींनी पांढऱ्या रंगाची प्लास्टिकची पाईप, लोखंडी rod, gas pipe, clutch wire व काठीचा वापर केला. आरोपींनी santosh deshmukh यांस चिंचोली टाकळी शिव येथे घेऊन जाऊन त्यांना अमानुष मारहाण केली व त्यांचा खून केला. संध्याकाळी 6:30 सुमारास त्यांचे प्रेत दैठणा फाटा येथे टाकून आरोपी पळून गेले. गोपनीय साक्षीदार जबाब. सुदर्शन घुले व त्याच्या साथीदारांवर यापूर्वी दाखल असलेले गुन्हे यावरून सुदर्शन घुले हा संघटित गुन्हेगारी टोळी चालत असल्याचे स्पष्ट झाले आणि या गुन्ह्यात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम 1999 अन्वयेची कलमे लावण्यात आलेली आहेत, अर्थात मकोका. तर हा सगळा जो प्लॅन आहे कशा पद्धतीने घडलेला आहे, तारखेप्रमाणे कसं घडलेलं आहे, तर हे संपूर्ण या आरोपपत्रामध्ये नमूद केलेलं आहे आणि हेच सगळं आरोपपत्र आहे. आणि यामध्ये अजून एक मुद्दा आहे जो आपल्याला आता मी तुम्हाला वाचून दाखवतीये.
ज्यामध्ये आरोपींनी कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत हे सांगितलेलं आहे. मला वाटतं हा वाचण्याची गरज नाही, वारंवार वारंवार तेच दिलेलं आहे. मात्र त्यामध्ये त्यांनी जे सांगितलेलं आहे की 29 तारखेला 29/11 त्यांची धमकी दिलेली होती. त्यांनी आवादा कंपनीमध्ये जाऊन दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आवादा कंपनीने तेवढीशी दाद दिली नाही. त्यानंतर ते पुन्हा एकदा वाल्मिकशी बोलून 6 तारखेला गेले. 6 तारखेला आवादा कंपनीवाल्यांनी संतोष देशमुखांना बोलवलं. त्यांनी सांगितलं कंपनी चालू राहू द्या, लोकांना रोजगार मिळू द्या. त्यानंतर संतोष देशमुख मध्ये आला म्हटलं तर सुदर्शन घुले चिडला, त्यांच्यामध्ये वादावादी झाली आणि त्याचा व्हिडिओ फुटेज जे आहे, सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते व्हायरल झालं. त्यानंतर पुन्हा एकदा 7 तारखेला मीटिंग झाली आणि मग त्या मीटिंगमध्ये santosh deshmukh जर आडवा येत असेल तर त्याला आडवा करा, तो आड येत असेल तर त्याला आडवा करा, त्यामुळे इतरांना संदेश जाईल अशा पद्धतीचा निरोप जो आहे तो वाल्मिक कराडने विष्णू चाटेच्या मार्फत पाठवला. त्यानंतर पुन्हा एकदा मीटिंग झाली आणि अखेर santosh deshmukh यांचं 9 तारखेला अपहरण करण्यात आलं. अत्यंत अमानुषपणे मारहाण करण्यात आली, अशा त्यांची हाडं मोडलेली होती, काही लिटरचं रक्त साकाळलेलं होतं आणि कुठल्याही संवेदनशील माणसाच्या अंगावरती काटे उभे राहतील अशा पद्धतीचा गुन्हा जो आहे तो तिथे घडलेला होता. आणि अखेर आता या सगळ्या प्रकरणामध्ये जवळपास 1500-1600 पानांचं चार्जशीट जे आहे ते दाखल झालेलं आहे. चार्जशीट तर दाखल झालेलं आहे आणि चार्जशीटनुसार पोलिसांनी काही पुरावे आहेत ते सुद्धा त्याला जोडलेले आहेत. अर्थात आता कोर्टामध्ये ही केस कशा पद्धतीने स्टँड होते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये दोन व्हिडिओ जे आहेत, जो दोन डिजिटल एव्हिडन्सेस जे आहेत ते फार महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यातला पहिला डिजिटल एव्हिडन्स आहे तो म्हणजे सुदर्शन घुलेंनी santosh deshmukh यांना मारहाण करत असतानाचा व्हिडिओ काढलेला होता. किती क्रूरता कुठल्या पातळीवरती जाऊ शकते तशा पद्धतीने मारहाण करत असतानाचा व्हिडिओ त्यांनी काढलेला होता. कदाचित त्याला त्याच्याद्वारे दहशत माजवायची असेल किंवा कर्तृत्व वाटत असेल, जे काही असेल ते, पण त्यांनी त्या पद्धतीचा व्हिडिओ काढलेला होता आणि तो व्हिडिओ आता CID कडे पोहोचलेला आहे. तो त्यांना हस्तांतरित करण्यामध्ये यश आलेलं आहे, हस्तगत करण्यामध्ये माफ करा यश आलेलं आहे. आणि दुसरा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे जयराम चाटे, आरोपी जयराम चाटे जो आहे तर त्याच्या व्हिडिओवरून santosh deshmukh यांना मारहाण करत असल्याचा एक ग्रुप व्हिडिओ कॉल करण्यात आला आणि तो कॉल सुद्धा आता पोलिसांना मिळालेला आहे. त्यामुळे हे जे दोन डिजिटल एव्हिडन्सेस आहेत ते या प्रकरणामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. यासोबतच काळी स्कॉर्पिओ ज्यामधनं santosh deshmukh यांचं अपहरण झालेलं आहे, जी सुदर्शन घुलेच्या मालकीचे आहे, तर तिथे सुद्धा काही पुरावे मिळालेले आहेत. त्यामुळे आता हे सगळे पुरावे कशा पद्धतीने स्टँड होतात, कशा पद्धतीने सरकारी पक्ष आता त्यांची बाजू मांडतं आणि या सगळ्यावरती आता नेमकं कशा पद्धतीने आरोप प्रत्यारोप होतात आणि कोर्टामध्ये कशी ही केस स्टँड होते हे बघावं लागेल. पण तूर्तास तरी अशा पद्धतीची मांडणी जी आहे ती आता न्यायालयामध्ये केलेली आहे आणि अत्यंत धक्कादायक असे काही पुरावे जे आहेत ते समोर आलेले आहेत. शेवटी असं म्हणतात की कायद्याचे हात हे कोणालाही गुन्हे करण्यापासून रोखू शकत नाही आणि तसंच काहीसं या प्रकरणामध्ये बघायला मिळतंय. आपण हे सगळं झाल्यानंतर संतोष देशमुखांचे भाऊ असलेले Dhananjay Deshmukh जे आहेत तर त्यांची प्रतिक्रिया आलेली आहे, आपण ती सुद्धा बघूया. मी टेक्निकल टीमला विनंती करते की आपण Dhananjay देशमुखांची प्रतिक्रिया दाखवावी.
तुमची काय असणार आहे?
यामध्ये आम्ही ज्यावेळेस हा लढा सुरू झाला, ज्यावेळेस आमच्या भावाची हत्या केली, एका निष्पाप माणसाला यांनी संपवलं आणि आमची खऱ्या अर्थानं न्यायाची लढाई चालू झाली. आम्हाला कुठले अनुभव नव्हते. आम्ही एका कुटुंबात, गरीब कुटुंबात किंवा जे आमचं गाव आहे सगळं एकोप्यानं राहणारं, एका सर्वसामान्य जनमानसात राहणारं आमचं कुटुंब होतं. आणि न्याय कसा घ्यायचा, तर कशा प्रकारे यांनी ही गुन्हेगारी वाढवलेली होती, कशा प्रकारे ह्यांचे पाळंमुळं सगळीकडे पसरलेले होते.
निश्चितच तर या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं काय हे तुम्हाला सांगितलेलं आहे, वाचून सुद्धा मुद्दे दाखवलेले आहेत. आपण परत थोडेसे काही मुद्दे जे आहेत ते विशेषतः या आरोपपत्रामध्ये आहेत तर ते जाणून घेणं महत्त्वाचं आहे.
आणि आम्ही सांगत होतो की ही सगळ्या घटना जरी वेगवेगळ्या असल्या तरी याचं सगळं मूळ एकच आहे, ते म्हणजे संघटित गुन्हेगारी.
आणि यातला पहिला मुद्दा जो आहे, हे जे सगळं सुरू होतंय हे सुरू होतंय 8 तारखेला, ज्या दिवशी 8 तारीख तिथे आवादा प्रायव्हेट लिमिटेड ही जी कंपनी आहे त्याचे अधिकारी असलेले शिवाजी थोपटे यांनी हे walmik karad याच्या सांगण्यावरून walmik karad याच्या परळी ऑफिसमध्ये जाऊन त्याला भेटले.
या संघटित गुन्हेगारीचे हे जे आरोपी आहेत हे सगळे एकच आहेत. यांचं खूप मोठं जाळं आहे, यांचे विविध प्रकार आहेत. ह्याच्या अगोदर पण ह्यांनी सगळ्या खूप काही घटना घडवलेल्या आहेत आणि यातून यांना जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही लढाई लढण्याचा त्या दिवशी संकल्प केला आणि ह्या आरोपींना जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही.
त्यावेळी विष्णू चाटे हजर होता.
धनु कुठेतरी पूर्ण होताना दिसते.
त्यावेळी वाल्मिकने सांगितलं की कंपनी जर चालू ठेवायची असेल तर 2 कोटी रुपये द्या, नाहीतर बीड जिल्ह्यातल्या आवादा कंपनीची सगळी कामे बंद करा.
मी समाधानाचं ह्याच्या अगोदर पण बोललो आहे. तुम्ही मला SIT आणि CIDच्या तपासासंदर्भात वारंवार विचारत होतात की तुम्हाला काय वाटतंय, तुमचं समाधान आहे का?
यानंतर 29 तारखेला या कंपनीचे प्रकल्प अधिकारी असलेले सुनील शिंदे यांना विष्णू चाटे याच्या फोनवरून वाल्मिकने धमकी दिली.
तर मी तुम्हाला एक प्रामुख्यानं गोष्ट बोलत होतो की CID आणि SITचे अधिकारी आहेत त्यांना.
ज्या परिस्थितीत सुदर्शनला सांगितलं आहे त्या परिस्थितीत काम करा, काम चालू कराल तर याद राखा असं सांगितलं. त्याच दिवशी सुदर्शन घुले या कंपनीमध्ये गेला, वाल्मिक अण्णांची डिमांड पूर्ण करा आणि वाल्मिक कराडची भेट घ्या असं सांगितलं, तोपर्यंत काम चालू देऊ नका असं सुद्धा सांगितलं. पुढे त्याच दिवशी काय झालं तर walmik karad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे यांनी विष्णू चाटे याच्या केजच्या ऑफिसमध्ये मीटिंग घेतली आणि तिथे 2 कोटी रुपयांची खंडणी जोपर्यंत आवादा कंपनी देत नाही तोपर्यंत काय करावं लागेल याची चर्चा केली. पुढे काय झालं तर 6 तारखेला पुन्हा एकदा आवादानी कुठलीही पद्धतीची रक्कम न दिल्यामुळे सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि सुधीर सांगळे या कंपनीमध्ये गेले, सुरक्षा रक्षकाला मारहाण केली, जातीवाचक शिवीगाळ सुद्धा केली. पुन्हा एकदा 2 कोटी रुपयांची मागणी केली, नाहीतर कंपनी बंद करा अशी धमकी देऊन तिथले अधिग्रहण अधिकारी असल्यास शिवाजी थोपटे यांना सुद्धा शिवीगाळ आणि धक्काबुक्की केली. पुढे जाऊन santosh deshmukh त्या ठिकाणी गेले, त्यांनी सुदर्शन घुले आणि साथीदारांना विनंती केली कंपनी बंद करू नका, लोकांना रोजगार मिळू द्या. त्यावेळी सुदर्शन घुले याने सरपंच देशमुख यांना खंडणी मागण्यात अडथळा आणला तर तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. यानंतर सुद्धा विष्णू चाटे वारंवार सरपंच देशमुख यांना कॉल करून खंडणीच्या आड येऊ नका, वाल्मिकांना तुला जीवे सोडणार नाही अशी धमकी देत होता. याबाबत देशमुखांच्या पत्नी, मुलगी आणि भावाने सुद्धा सांगितलेलं आहे. आता पुढे काय झालं तर 7 तारखेला सुदर्शन घुले यांनी walmik karad यांना कॉल केला. walmik karad यांनी सुदर्शन घुलेला सांगितलं जो तो उठेल आणि आपल्या आड येईल तर आपण भिकेला लागू, असंच होत राहिलं तर कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही आणि आता जो आड येईल त्याला आडवा करा, कामाला लागा, विष्णू चाटेशी बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल. एक प्रकारची चिथावणी जी आहे तीच खरं तर वाल्मिकने दिलेली होती. आता 8 तारखेला काय झालं तर विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि एक गोपनीय साक्षीदार अर्थात पोलिसांचा गोपनीय साक्षीदार हा नांदूर फाट्याजवळच्या तिरंगा हॉटेल इथे भेटला. विष्णू चाटे यांनी सुदर्शन घुले यास वाल्मिक कराडचा निरोप दिला. santosh deshmukh हा आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा, आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर त्याचा काय परिणाम होतो हा संदेश इतरांना जाऊ द्या. 9 तारखेला काय झालं तर 3:22 सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, जयराम चाटे आणि महेश केदार यांनी सरपंच देशमुख यांना उमरी टोल नाका येथे त्यांची टाटा इंडिगो गाडी अडवली आणि त्यानंतर त्यांचं काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ मधून जी सुदर्शनच्या नावावरती आहे तर त्याच्यामधून अपहरण केलं. अपहरण करताना पांढऱ्या रंगाचे प्लास्टिकचे पाईप, लोखंडी rod, gas pipe, clutch wire आणि काठीचा वापर केला. आरोपींनी santosh deshmukh यास चिंचोली टाकळी शिव येथे घेऊन जाऊन अमानुष मारहाण केली, त्याचा खून केला. सायंकाळी 6:30 सुमारास त्यांचं प्रेत दैठणा फाटा येथे टाकून आरोपी पळून गेले. तर हा सगळा घटनाक्रम होता आणि अत्यंत धक्कादायक घटनाक्रम होता आणि हाच सगळा घटनाक्रम जो आहे तो आता पोलिसांनी त्यांच्या म्हणजे CID आणि SIT ने एकत्रित जे चार्जशीट दाखल केलेला आहे त्यामध्ये मांडलेला आहे. ही माहिती तुम्हाला नेमकी कशी वाटली चार्जशीट बाबत आणि इतर या सगळ्या प्रकरणामधल्या प्रत्येक बातमीवरती आम्ही लक्ष ठेवून असणार आहोत, प्रत्येक घडामोड तुमच्यापर्यंत पोहोचवणार.